नमस्कार, माहिती हक्काची या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत चेहऱ्यावरती बटाटा लावल्याने काय फायदे होतात ते. चला तर व्हिडिओला उशीर न होता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, बटाट्यामध्ये असलेले पोषक तत्व हे त्वचेसाठी खूप उपयोगी असते. म्हणूनच महिलांनी त्वचेवर उजळपणा आणण्यासाठी बटाट्याचा उपयोग केला जातो. नंबर 2, बटाटा हा चेहऱ्यावरील खुणा घालवतो, त्वचेचा रंग उजळवतो, काळे डाग, पांढरे डाग, चेहऱ्यावरील पिंपल्स व डाग मिटवतो. अगदी सूर्यप्रकाशाने होणारे काळे डागही देखील दूर करतो. नंबर 3, चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करतो. बटाट्यामध्ये क जीवनसत्व हे भरपूर प्रमाणात असते, जे त्वचेसाठी फायद्याचे असते. हे क जीवनसत्व कोलाज तयार करते, ज्यामुळे सुरकुत्या पडत नाही. नंबर 4, बटाट्यामध्ये तांबे आणि जस्त भरपूर प्रमाणात आढळते, ज्यामुळे लहान लहान सुरकुत्या कमी होतात आणि त्वचा मऊ होण्यासाठी मदत मिळते. नंबर 5, हातांना नरम आणि गोरे बनवण्यासाठी बटाट्याचा वापर केला जातो व मास्क बनवून लावल्याने फायदा देखील होतो. नंबर 6, त्वचेची समस्या कायमची घालवण्यासाठी बटाट्याने दूर होते व ज्या लोकांची त्वचा तेलकट असते आणि तारुण्य पिटिका होऊ लागतो त्यांनी त्वचेचा तेलकटपणा घालवण्यासाठी 1/4 बटाट्याचा रस आणि 1/4 टोमॅटो रस एकत्र करून घ्यावा. असे केल्याने त्वचेचा तेलकटपणा दूर होतो. बटाटा रसामुळे केस गळण्याची समस्या देखील दूर होते. बटाट्यातील क जीवनसत्व हे पेशींना एकत्र ठेवण्यास आणि मजबूत करण्यास मदत करते. म्हणूनच ज्या लोकांना केस गळण्याची समस्या असते त्यांच्यासाठी तो फायदेशीर ठरू शकतो. नंबर 8, बटाट्याच्या रसात मध आणि अंड्यातील पांढरा भाग एकत्र करून घेतल्यास केसांच्या मुळाशी लावला तर केस गळण्याची समस्या देखील दूर होते व केसांची चांगली वाढ होण्यास मदत मिळते. असे माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा.